हे खतरनाक आहे. कसं कसं डोलतंय, डोल डोलतय वाऱ्यावर बायाजी, डोल डोलतय वाऱ्यावर, खतरनाक. सकाळच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आता थोडं रानात काम आहे, गावाला एरिया टाकायचा, तर चला तुम्हाला दाखवतो एरिया कशा प्रकारे टाकतात. ही अशी माती लावून घेतली तर आता हे वरचं पाणी खाली येत नाही इकडं. आता हे वरचं पाणी खाली येत नाही. तर आता आपण खत घेऊन येऊ, म्हणजे युरिया घेऊन येऊ, मग असं थोडं थोडं टाकायचं. तर चला आपण युरिया घेऊन येऊ. घेतला युरिया, आता चाललो आपण टाकायला. प्रत्येक वाप्यात थोडं थोडं शितोडून द्यायचं. चला आता मी टाकतो. आता सोडलेलं आहे पाणी, युरिया टाकू. मी आहे दाऱ्यावर, इथे हे आहे खोऱ्यान, ते आहे दार. आता काय तिकडून सांगायचं, इकडून तोडायचं. हे आहे विहिरीतले पाणी, इथं अर्ध सोडलेलं आहे आणि त्या तिथं एक पाईप चिटकवलेला आहे. तर तिकडं विहिरीत निम्मं पडतंय पाणी आणि तिथं निम्मं येत. जाऊ दे आता मग बसतो पाणी बसतो आता तुम्हाला थोड्या वेळ. बदक देखो बदक, पाच सहा बगळे आलेले आहेत. पाणी दिल्यावर त्यातनं जमिनीतनं काय तर किडे काय निघतात. तो तिकडं आहे.
हे खतरनाक कसं कसं डोलतंय, डोल डोलतय वाऱ्यावर बायाजी, डोल डोलतय वाऱ्यावर. खतरनाक. गहू भिजवत भिजवत लाईटच गेली. आता लाईट बघून येतो, येतो आणि जातो. कटकट लाईटच गेली असणार आहे. फास्ट पाणी चालत तुला काय बंदच पडलं एका एकीच. आपल्या रानात हे न्यायला चालू आहे. तीन टिप्पर, एक जेसीबी. विहिरीचं खरपण विकलेलं आहे, त्यामुळे ते न्यायला. तर आता बघतो लाईट गेली गेलीच असणार. तर बघ लाईट गेलेलीच आहे. फुकट माझा हेलपाटा झाला. चला असू द्या, घेतो लावून. मी येतो आता पाहून. <laughs> जय. कसं काय फॅमिली बसली तिकडे नात करते काय. जेवण आणलंय, जेवण करतात आता. लाईट गेली. अय मम्मी, डबा आणू का जेवायला? आणू का नका? तर डबा तिथं टांगलेला आहे, नका म्हणते जेवायला. थोड्या वेळाने जेवण करून घेतो. सकाळ अकरापासून पाणी देतोय, पाणी अजून चालूच आहे. लाईट येते जाती. आता थोडंच राहिलं. असा आडवा पट्टा आहे, आता आडवा पट्टा घेऊन जायचं. कसं तर चला आपण आपल्या ड्रायव्हरला पानी पिलाने का काम पुण्य का होता है. पानी दे के आते हैं, पानी दे के आते हैं ड्रायव्हर को. जेसीबीचा खोऱ्या बघा किती मोठा असतंय, एक माणूस आरामशीर बसतोय त्यात. कितना बडा आहे बे. झाडाला बोर लागलेले आहेत, पण आंबट आहेत. जैसे भी हो खाने तो चाहिए. ये देखो गाइस, खाने के लिए और वापस आना पड़ेगा.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।